या बातमीपत्राचे प्रायोजक आहे युनिटी डेव्हलपर्स. पहिल्या फेजसाठी उदंड प्रतिसाद, दुसऱ्या फेजसाठी बुकिंग लवकरच सुरू. संपर्क करा RSM unity developers, 14, United orchid, Chetan foundry समोर, होटगी रोड, सोलापूर.
मी खालिद अब्दुल जब्बार बागवान, राणी लक्ष्मीबाई मंडी येथील जवळपास गेल्या 100 वर्षापासून पिढी पिढी दर पिढी व्यवसाय करीत आलेला व्यापारी आणि सध्या आमच्या सर्व व्यापाऱ्यावर त्रास झालेला आहे, अन्याय झालेला आहे. याबद्दल मला थोडी माहिती द्यायची आहे चॅनलमार्फत आणि एक विनंती आणि तक्रार माननीय महोदया मॅडम कमिशनर साहेबांना पण हे पोचवायचं आहे. तर 29/2/2024 ब्लॅक थर्सडे रोजी लक्ष्मी मार्केट येथे उर्वरित ओट्यांचा निलाव प्रक्रियेत पारदर्शकता नव्हती व ते अन्यायकारक झालेलं आहे व महाराष्ट्र कायदा अधिनियम 49 व 71 अन्वये महानगरपालिका मालमत्ता हस्तांतरण अधिनियमचे अधीन काम झालेलं नाही व चुकीचं काम झालेलं आहे आणि गैरकानुनी पूर्ण काम झालेलं आहे. याआधी असं होत होता की जेव्हा जेव्हा लक्ष्मी मार्केट येथे निलाव प्रक्रिया होती, त्याच्या एक दिवस आधी महापालिकेचे अधिकृत अधिकारी माननीय बाबरसाहेब व त्यांचे सहकारी फौज फाट्यासह मारुती मंदिर ते कोहिनूर हॉटेलपर्यंत मार्च करीत आणि मोठमोठ्याने लाऊडस्पीकरमध्ये अनाउन्समेंट करीत की उद्या लक्ष्मी मार्केट येथे ओट्यांचा लिलाव होणार आहे, तरी जे जे व्यापाऱ्यांना ओटे लिलावामध्ये खरेदी करायचे आहे, घ्यायचे आहे, तिने सकाळी 10 ते 11 वाजे दरम्यान येऊन प्रवेश फी 100 रुपये शुल्क भरून प्रवेश फी घ्यावी. मग दुसऱ्या दिवशी अर्ध्या तास आधी महापालिकेचे साफसफाई कर्मचारी यायचे, टेबल खुर्च्या लावायचे आणि मोठा मोठा भोंगा लावून अनाउन्समेंट करायचे की जसं ज्याप्रमाणे पेपरमध्ये दिलेलं आहे की आज लिलाव आहे, तरी सर्व सहभागी होणाऱ्या व्यापाऱ्यांनी इथं येऊन 100 रुपये भरून प्रवेश फी पावती करून घ्यावी व नंतर लिलाव सुरू होणार आहे. तर ह्यासाठी थोडा वेळ दिला जात होता आणि त्यानंतर पूर्ण पार्टिसिपेंट झाल्यावर लिलावची प्रक्रिया सुरू होत होती. ते लिलाव प्रक्रिया जेथे कट्टे आहेत त्या कट्ट्यावर थांबून त्याचा नंबर ओरडवून सांगत होते की भाई, हे ओट्याचा लिलाव सुरू झालेला आहे, तर जे सहभागी ज्यांना लिलावामध्ये पाहिजे तिने हात वर करावे आणि आपली बीट बोलावी. अशा प्रमाणात हे ओट्याचा लिलाव होत होता. परंतु 29 तारखे रोजी जे लिलाव झाला हे अशा पद्धतीने न होता चुकीच्या पद्धतीने व पारदर्शकतेमुळे न झाल्यामुळे आमच्यावर फार अन्याय आणि जुलूम झालेला आहे. तरी मेहरबान साहेबांनी याबद्दल दक्षता घ्यावी यासाठी आम्ही हे क्लिप त्यांच्यापर्यंत पोहोचवत आहोत. मग 29 तारीखच्या दिवशी झालं काय, म्हणजे 1 वाजता लिलाव सुरू झाला. लिलाव सुरू झाला तेच 15 मिनिटातच फक्त गोंधळ सुरू झाला. कारण काय की प्रवेश पावत्या पूर्ण झालेले नव्हते, त्यात थोडे प्रवेश पावत्या झालते. मग त्यात कट्ट्याचा निलाव एका ठिकाणी जिथं ओटे होते तिथे न घेता मार्केटच्या आतल्या बाजू शेडमध्ये जाऊन ते निलाव घेतला गेला आणि त्यात निम्मे प्रवेश पावत्या केले आणि निम्मे अलॉटमेंटचे पावत्या झालेले आहेत. तरी ह्याची चौकशी व्हावी आणि हे पूर्ण बिल बुके आणि झालेलं चित्रण, मोबाईलचं चित्रीकरण पूर्ण ते पूर्ण पाहून सकस चौकशी व्हावी. मग त्यानंतर गोंधळ झाल्यावर जो जवळपास 1 ते 1:30 दरम्यान नेमकेच मोजके कट्टे जे समोरचे फ्रंट फेसिंगचे जे कट्टे होते ते कट्टे निलाव झालाय त्यांचा आणि ते नावावर अलाउड झाले असे आम्हाला सांगण्यात आल्या. मग ते सांगण्यात आल्यावर पूर्ण व्यापारी त्रस्त झाले आणि त्यांना फार त्यांनी रागात येऊन साहेबांची विचारपूस केली असता साहेबांनी समाधानकारक उत्तर दिले नाही आणि त्यांनी उद्धट काहीतरी बोलले. म्हणजे ते आम्ही तुम्ही आमचे मालक आहोत का, आम्ही अधिकारी आहोत, आम्हाला जे आम्ही जसं करेल मी जिथं पाहिजे तिथं आम्ही मी निलाव घेणार, तुम्ही माझे मालक आहो का, असले अशोभनीय उत्तर ते आम्हाला दिले. तरी आम्ही तिथं सहन केला. आणि मग झालं काय की गोंधळ फार वाढला आणि ते निलाव रोखण्यात आला. त्यात झालं हे की 1 वाजे ते 1:30 वाजेपर्यंत ओट्टा क्रमांक 823 ते ओट्टा क्रमांक 926 जवळपास 96 ओट्यांचा निलाव, त्यातले मोजकेच कट्टे अर्ध्या तासात निलावात संपुष्टास आले होते आणि ज्यांच्या त्यांच्या संमतीने मतभेदीने त्यांच्या नावावर करण्यात आले होते. ह्यात प्रश्न एवढा मोठा हे आहे की एक जे एक प्रविष्ट पर्टिक्युलर एक जो काय जे काही एक व्यक्ती आहेत त्यांची आणि बनसोडे साहेबांची काय तर त्यात गाठभेट घालून आणि त्यांचे सहसंमतीने हे ओट्यांचा लिलाव दुसऱ्या व्यापाऱ्यांना न सांगता त्यांना अंधारात ठेवता ते करण्यात आला. तर आता मला म्हणायचं एवढंच आहे की एवढीच विनंती आहे की जे निलाव अप्रमाणिकपणे आणि बेकायदेशीर झाला आहे ते निलाव रद्द व्हावा आणि आम्हाला फेर निलाव करून कायद्याच्या दायऱ्यामध्ये ते जमवून ते आम्हाला ते निलाव करून द्यावा, हेच आम्हाला माननीय मॅडम साहेबांची विनंती आहे. अन्यथा आम्ही मोठ्या आंदोलनावर जाण्याची आम्ही इथं एक हे देत आहोत.